कम सबस्क्राइबर देख के फ्लावर समझा क्या? फ्लावर नहीं, कंटेंट में फायर है मेरे. मंडळी नमस्कार. येत्या 15 ऑगस्टला pushpa 2 the rule हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. I hope तुम्ही सर्वांनी Pushpa part first the rise हा मूवी नक्कीच बघितला असेल आणि तुम्हालाही माहिती आहे की ही मूवी किती अमेझिंग होती आणि या मूवी सारखाच आजचा व्हिडिओ सुद्धा अमेझिंग आहे. त्यामुळे एकही डिटेल न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी या मूवी 0.25 एक्स्ट्रा स्पीडनं बघितला आणि काही अशा HIDDEN DETAILS find केल्या ज्या की I am sure तुम्ही नोटीस सुद्धा नसतील केल्या. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. आणि हो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच फरक पडतो. डिटेल नंबर 1, या सीनमध्ये जेव्हा आपल्याला एक जपान ॲनिमेटेड सीन दाखवला जातो तेव्हा इथे बॅकग्राऊंडला एक जॅपनीज म्युझिक पण ऐकू येत आहे. तर या म्युझिकच्या द्वारे मेकर्स आपल्याला एक जॅपनीज एन्व्हायरमेंट क्लिअर करताना दिसतात. डिटेल नंबर 2, या सीनमध्ये आपण इथे एक म्युझिक इन्स्ट्रुमेंट पाहू शकतो ज्याला जपानमध्ये शॅमिसेन असं म्हणतात आणि याचं वजन जवळपास 800 ते 900 ग्राम एवढं असते आणि यावर जॅपनीजमध्ये याची किंमत पण लिहिलेली आहे जी आहे 12,500, जी की इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट केली तर 6,800च्या जवळपास. आणि हे इन्स्ट्रुमेंट लाल चंदनापासून बनवलेलं आहे आणि जवळपास लाल चंदनाची किंमत सुद्धा एवढीच असते. तर ही एक मेकर्सची अटेन्शन टू डिटेल आहे, यासाठी एक लाईक तर बनतोच. डिटेल नंबर 3, तर ॲक्च्युअली ही एक डिटेल नाही तर हा एक फॅक्ट आहे. तर या मूवीमध्ये यूज केलेले सर्व नोट्स हे ओरिजिनल आहेत आणि या नोटांची किंमत आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
0 0 0.
डिटेल नंबर 4, या सीनमध्ये आपल्याला इथे मूवीचा लोगो दाखवला जातो. जर तुम्ही या लोगोला ध्यान देऊन बघाल तर तुम्हाला इथे एक लाकडाचं पॅटर्न तयार झालेलं डिझाईन दिसेल, जे की फोरशॅडो करते लाल चंदनाच्या लाकडाला, ज्याच्या अवतीभोवती आपली पूर्ण मूवी घुमते. डिटेल नंबर 5, या सीनमध्ये जेव्हा हे लोक नाचत असतात तेव्हा आपण यांच्या चेहऱ्यावर हे पेंटिंग टेक्स्चर पाहू शकतो, जे की आणखी एकदा लाल चंदनाच्या लाकडाला फोरशॅडो करते. डिटेल नंबर 6, या सीनमध्ये तुम्ही पुष्पाला ध्यान देऊन नोटीस कराल तर इथे पुष्पाचा जो पाय आहे जो की पाण्याच्या आतमध्ये आहे तो जास्त व्हाईट आहे ॲज कम्पेअर टू त्याच्या चेहऱ्याचा आणि हाताच्या कलरनुसार, कारण अल्लू अर्जुन यांना इतर लोकांसारखं दाखवण्यासाठी त्यांचा डार्क मेकअप केला जायचा आणि हा अल्लू अर्जुनचा ॲक्च्युअल कलर आहे. डिटेल नंबर 7, इथे हा बोलतो 10 लाख आणि जेव्हा अल्लू अर्जुन याच्याकडे पाहतो तेव्हा त्याला वाटते की त्याने खूप मोठी रक्कम मागितली आहे आणि त्यानंतर पुष्पा म्हणतो बस एवढंच आणि पुष्पा म्हणतो की हे खूप छोटं टार्गेट आहे. आणि या सीनमध्येच आपल्याला पुष्पाची दूरदृष्टी पाहायला मिळते, जी की समोर चालून त्याला सिंडिकेटचा लीडर बनवते. डिटेल नंबर 8, या सीनमध्ये पुष्पा याला म्हणतो की जा रेड कलरची गाडी घेऊन ये, पण रेड कलरचीच का? आता या गाडीचे जे पैसे आहेत ते पुष्पाला लाल चंदनाच्या लाकडापासूनच मिळालेले आहे. सो हेही एक रिझन असू शकते की त्याने लाल कलरचीच गाडी मागवली. डिटेल नंबर 8, या सीनमध्ये पुष्पा इथे जेव्हा कुऱ्हाडीने हे कुलूप तोडतो तेव्हा आपल्याला इथे एक व्यक्ती बाईक घेऊन जाताना दिसतो आणि नंतर लगेचच इथे जॉली रेड्डी येतो. तर हा नक्कीच जॉली रेड्डीचा खबरी असेल जो की त्यालाच बोलवायला गेला होता. डिटेल नंबर 9, मित्रांनो या मूवीमध्ये लाल चंदनाचा मेन रोल आहे, चंदन, ज्याचं नाव इंग्लिशमध्ये आहे रेड सँडलवूड आणि याचं सायंटिफिक नेम आहे टेरोकॉर्पस सँटॅलिनस. आणि मी याआधी सांगितल्याप्रमाणे याचा पर केजी रेट आहे 9,500 पर केजी, जो की खरंच खूप जास्त आहे. आणि या किमतीचं कारण ही तसंच आहे, कारण लाल चंदनाचं लाकूड हे 90% भारतातून मिळवलं जाते आणि मेनली साऊथ इंडियामध्ये, कारण लाल चंदनाचं लाकूड हे जगातील सर्वात बेस्ट लाकडांपैकी एक आहे.
त्यापासून जेही बनवले जाते ते लाईफ लॉंग चालते. हेच नाही तर या लाकडामध्ये खूप सारे फायटोकेमिकल्स असतात,
जे की कॅन्सरच्या विलाजासाठी यूज होते.
आणि लाल चंदनाचं लाकूड हे स्किनवरच्या इन्फेक्शनसाठी पण प्रभावी आहे आणि काही अल्कोहोल्समध्ये फ्लेवरसाठी पण याचा यूज होतो. आणि हेच ते कारण आहे ज्यामुळे लाल चंदनाची पूर्ण जगामध्ये एवढी डिमांड आहे
आणि म्हणूनच भारतामधून एवढ्या मोठ्या प्रमाणात इलिगली बाहेर देशांमध्ये एक्सपोर्ट केल्या जाते आणि त्यामुळेच आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल चंदनाच्या लाकडाला एवढं पवित्र मानले जाते. जर मग तुम्ही जंगलामध्ये जाल आणि हे लाकूड उचलून आणाल, I mean 9000 रुपये किलोची वस्तू अशी तुम्ही सहज उचलून आणाल तर क्राईम तर होणारच ना, कारण ते लाकूड गव्हर्नमेंटचं आहे. पण जर तुम्ही स्वतः त्या झाडाची लागवड करत असाल तर मग ते इलिगल नाही आहे. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, या झाडाला मोठं होण्यासाठी मॅक्झिमम 15 वर्ष लागतात. जर तुमच्यामध्ये तेवढा संयम आणि सहनशक्ती असेल तर तुम्ही नक्कीच लागवड करू शकता आणि आरामात लखपती बनू शकता. डिटेल नंबर 11.
ही जी डिटेल आहे ती माझी फेवरेट आहे आणि तुम्हालाही इंटरेस्टिंग वाटेल. अल्लू अर्जुनच्या चेहऱ्यावरचा हा घाव आपल्याला खूप वेळा स्क्रीनवर दाखवलेला आहे, या सीनमध्ये पण, या सीनमध्ये पण आणि इथे पण. जेव्हा मी ध्यान देऊन नोटीस केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा घाव अल्लू अर्जुनला
तेव्हा लागला जेव्हा अल्लू अर्जुन फोनवर बोलत होता आणि जॉली रेड्डीने मागून येऊन
त्याच्या डोक्यामध्ये हा वार केला आणि त्याच्या डोक्याला हे लागलेलं आपल्याला मूवीमध्ये तोपर्यंत दाखवलं जोपर्यंत अल्लू अर्जुनने जॉली रेड्डीकडून बदला नाही घेतला. आणि जॉली रेड्डीकडून बदला घेतल्याच्या नंतर अल्लू अर्जुनच्या डोक्यावर हा घाव पूर्ण मूवीमध्ये रिमूव्ह केला आहे. तर हा घाव इनडायरेक्टली हे शो करत होता की अजूनपर्यंत जॉली रेड्डीचा रिव्हेंज राहिला आहे. Anyways, let's go to the next detail number 12. तर ॲक्च्युअली ही एक डिटेल नाही तर एक मोठी मिस्टेक आहे. तर या मूवीमध्ये या सीनमध्ये आपल्याला दाखवलं गेलं आहे की लाल चंदनाचे लाकडं पाण्यावरती फ्लोट करत आहेत, जे की कम्प्लिटली चुकीचं आहे,
कारण लाल चंदनाची डेन्सिटी ही पाण्यापेक्षा खूप जास्त आहे. तर जर तुम्ही या लाकडाला पाण्यामध्ये टाकसाल तर ते आरामात डुबून जाईल. आणि या सीनमध्ये चंदनाला आपण इथे फ्लोटिंग करताना पाहतो, ऑब्व्हियसली जे की मला गुगल बाबामुळे माहिती झालं. इथे क्लिअरली लिहिलेलं आहे की water will sink immediately. I hope तुम्हाला हे लक्षात आलं असेल, त्यामुळे एक लाईक नक्की करा. डिटेल नंबर नेक्स्ट. या सीनमध्ये बॅकग्राऊंडला तुम्ही इथे नोटीस कराल तर इथे एक लेगचा इमेज आहे आणि तुम्ही इथे ध्यान देऊन बघाल तर याच्या पायामध्येच लागलेलं आहे. ही एका मूवीची मेकर्सनं आपल्याला दिलेली एक क्लेवर अटेन्शन टू डिटेल आहे. डिटेल नंबर 14. या मूवीमध्ये प्रत्येकच ठिकाणी आपल्याला ओल्ड टाईमलाईनचे रेफरन्स दिलेले आहेत, जसं की इथं असलेलं जुनं कम्प्युटर, पुष्पाच्या हातामध्ये असलेले जुने नोट्स आणि आणखी बऱ्याच अशा काही गोष्टी ज्या की आपल्याला क्लिअर 20च्या टाईमलाईनच्या वाईब्स देतात. डिटेल नंबर 15. तर जेव्हा पुष्पा 4%चा मालक बनला तेव्हा त्याच्या हातामधली ही लाल अंगठी तुम्ही इथे पाहू शकता, जी की ॲक्च्युली फोरशॅडो करते लाल चंदनाच्या लाकडाला. एनिवेज, ॲक्च्युली ही डिटेल नाही, डिटेल ही आहे जेव्हा पुष्पा बॉस बनला त्यानंतर आपण त्याच्या हातामध्ये या 4 अंगठ्या पाहू शकतो. तर ह्या 4 अंगठ्या त्याच्या लाईफमधल्या 4 स्टेजेसला क्लिअरली इथे फोरशॅडो करत आहेत.
सर्वात आधी पुष्पा एका फॅक्टरीमध्ये मजूर होता आणि त्यानंतर तो लाल चंदनाच्या कामामध्ये गेला आणि समोर 4%चा मालक बनला आणि या मूवीच्या एंडला सिंडिकेटचा बॉस.
तर या 4 रिंग्स पुष्पाच्या जीवनातील 4 स्टेज फोरशॅडो करत आहेत.
डिटेल नंबर 16. तर या सीनमध्ये आपण इथे शेखावतला पाहतो. तर या ठिकाणी तुम्ही इथे याच्या शर्टवर असलेल्या रँकला ध्यान देऊन बघाल तर इथे तुम्ही पाहू शकता की इथे 2 स्टार आहेत आणि एक त्रिमूर्ती आहे. हे शो करते की तो SP senior grade आहे. पण या अगोदर जो ऑफिसर होता ज्याचं नाव गोविंद होतं आणि तोही IPS होता, पण त्याच्या खांद्यावर 3 स्टार होते. याचा अर्थ होतो की तो DSP होता. तर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता DSP नंतर येते ASP, नंतर SP आणि नंतर येते SP senior grade. तर या दोन ऑफिसरमध्ये नेमका किती फरक आहे हे आपल्याला याच्यावरून लक्षात येते. आणि हेच कारण आहे की हा ऑफिसर आधीच्या ऑफिसरपेक्षा जास्त डेंजर दाखवलेला आहे. So I hope you get the point. He detail जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर एक लाईक नक्की करा. डिटेल नंबर 17. तर या सीनमध्ये पुष्पाने तेच शर्ट घातलेलं आहे जे की त्याने पहिल्यांदा शेखावतला भेटल्यानंतर घातलेलं होतं, कारण पुष्पाला या शर्टवर शेखावतला स्टॅम्प दाखवायचा होता जो की तो पहिल्या वेळेस त्याला दाखवू शकला नाही. आणि ही एक नॉर्मल डिटेल होती, I know. Detail number 18. आणि या सीनमध्ये तुम्ही हे कसं विसरू शकता, तर या बाईकच्या नंबर प्लेटला जर तुम्ही ध्यान देऊन बघितलं असेल तरी तो सुरुवातीला AA लिहिलेला आहे. तर हा एक अल्लू अर्जुनचा रेफरन्स होता, म्हणजेच AA याचा full form Allu Arjun. Detail number 21. या मूवीमध्ये पुष्पा या कॅरेक्टरसाठी आपला मराठी ॲक्टर श्रेयस तळपदे यांनी आवाज दिलेला आहे.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
का नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
आणि त्यांची डबिंग ऑल ओव्हर इंडियामध्ये सर्वच प्रेक्षकांना आवडलेली आहे. जनरली अल्लू अर्जुन यांच्या मूवीजमध्ये अल्लू अर्जुन या कॅरेक्टरसाठी हिंदी डबिंग नेहमीच संकेत म्हात्रे हे करतात.
इसे कहते हैं इंट्रो. भाइयों और बहनों, presenting the most interesting and entertaining character, DJ DJ.
तुम्हाला काय वाटते या दोन्हीमधून अल्लू अर्जुन यांना नेमका कोणता आवाज जास्त सूट होतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबने आम्हाला खूप फरक पडतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.